गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. इथं दररोज आपण अतिशय सिन्सिअरली येऊन स्वतःच आत्मकल्याण साधण्याचा प्रयत्न करत आहोत. सद्गुरूच्या कृपेने आपण दररोज साधना करतो आणि दररोज संकल्प करतो चैतन्याच्या मार्गावर चालण्यासाठी. दररोज संकल्प करतो. सद्गुरूच्या कृपेमुळे आपल्याला दररोज इथं येण्याची इच्छा होते आणि आपण इथे येतो आणि आपल्याला इथे आल्यानंतर आपण ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करतो, आपल्याला काय मिळतं हे शब्दात व्यक्त करता येत नाही. कोणी म्हणेल शांती मिळते, कोणी म्हणतं आनंद मिळतं, कोणी म्हणतं नाही बरं वाटतं, कोणी म्हणतं नाही ते फासफूस केलं ना की जरा मला आरोग्य प्राप्त होतं, जरा वात पित्त कफ बॅलन्स झाल्यासारखं वाटतं. पण एक्झॅक्टली काय मिळतं हे कोणालाही व्यक्त करता येऊ शकत नाही, ते शब्दात मांडता येऊ शकत नाही, कारण ते शब्दातीत आहे, शब्दातीत आहे. आणि असा शब्दातीत परम आनंदाचा ठेवा प्राप्त करून घेण्यासाठी आपण दररोज संकल्प करतो. नीट लक्षात घेतलं पाहिजे, आपण सगळे ब्रह्मज्ञानी आहोत. ब्रह्मज्ञान म्हणजे काय? हे शरीर म्हणजे मी नाही, हे मन म्हणजे सुद्धा मी नाही. शरीर आणि मनाच्या पलीकडे जे शुद्ध नित्य बुद्ध आत्मतत्व आहे तेच माझं खरं स्वरूप आहे. याला म्हणतात ब्रह्मज्ञान. पण आता हे ब्रह्मज्ञान मी खाली लिहून ठेवलंय काय, एका शब्द एका वाक्यात, मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी. पण ते वाचून कुणामध्ये ट्रान्सफॉर्मेशन होणार आहे का? मुळीच नाही. ते खालचं वाचून कुणामध्येही ट्रान्सफॉर्मेशन होणार नाही, कारण ब्रह्मज्ञानी होण्याच्या आधीची पायरी आहे तुम्हाला आत्मज्ञानी व्हावं लागेल. आत्मज्ञानी, आत्मज्ञानी म्हणजे काय? बाकीची सगळी पब्लिक काय काय म्हणून जगते की शरीर म्हणजे मी आहे. या शरीराच्या हे जे अन्नमय कोश आहे याच्या आत प्राणमय कोश आहे, याच्या आत मनोमय कोश आहे, याच्या आत ज्ञानमय कोश आहे, याच्या आत आनंदमय कोश आहे. आणि हा आपण ज्यावेळेस आता हिंदू धर्मामध्ये एखादी व्यक्ती मृत्यू पावली तर तिला जाळून टाकलं जातं. मुस्लिम आणि ख्रिश्चन मध्ये जर कोणी व्यक्ती मृत पावले तर त्याला पुरून दिलं जातं, सुपुर्दे खाक करून टाकलं जातं. आता या दोघं पद्धतींमध्ये कोणती पद्धत जास्त स्पिरिच्युअली योग्य आहे? तर जाळून टाकणं ही जास्त स्पिरिच्युअली योग्य आहे, स्पिरिच्युअली योग्य आहे. मला लगेच काल एकाने प्रश्न विचारला की मग ती जर स्पिरिच्युअली योग्य आहे तर काही साधू संत महात्म्यांना समाधी का दिली जाते?
नीट विषय समजून घेतला पाहिजे. आणि समाधीमध्ये त्यांना जीवन म्हणजे काही संजीवन समाधी घेतात, काही मृत पावल्यानंतर त्यांच्या शरीराला ते मिठात वगैरे गाडलं जातं, त्यांच्यावर समाधी बांधून वर शिवलिंगाची स्थापना केली जाते. मग ते श्रेष्ठ की जाळणं श्रेष्ठ की जे मोमेडियन लोक करतात किंवा जे ख्रिश्चन लोक करतात ते योग्य? स्पिरिच्युअल अँगलने जर बघितलं तर सामान्यतः मृत्यू कुणाचा होतच नाही. अन्नमय कोश फक्त गेला, पण शिल्लक माझ्या दृष्टीने जर बघितलं तर प्राणमय कोश शिल्लक आहे, त्याचं मन शिल्लक आहे, त्याची बुद्धी शिल्लक आहे. आणि लिंग देहाच्या माध्यमातून हे पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम हे चालू राहतं. आपल्याला फक्त काय काय वाटतं की तो गेला, तो गेला आणि आपण त्याला जाळून टाकलं. आणि जाळून टाकल्याने फक्त पृथ्वी तत्व जे आहे, पृथ्वी आप तेज वायू आकाश, जे पंचमहाभूतांपासून बनलेले हे शरीर आहे, हे शरीर नष्ट झालं, पण त्याचा तो प्राण, त्याचं ते मन, त्याच्या मनात ज्याही काही इच्छा आकांक्षा वासना होत्या, म्हणजे माझ्या नातवाचं तोंड बघायचं होतं, माझ्या पंतवाचं लग्न बघायचं होतं, मला अजून एक बिल्डिंग बांधायची होती, या इच्छा आकांक्षा वासना घेऊन गेला ना तो वर. विषय समजतोय का तुम्हाला? तर ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो आणि आपण त्याला जाळून टाकतो त्यावेळेस फक्त अन्नमय कोश नष्ट होतो. पुरून टाकलं तरी पण त्याला बॅक्टेरिया डिकम्पोजिशन होऊन जातं, हाडं सडून जातात. मग पण ह्या प्रक्रियेमध्ये वेळ जास्त लागतो. समजा डिकम्पोजिशनची प्रोसेस आणि हाडं सुद्धा गायब होण्याची प्रोसेसला समजा 5 वर्ष लागलीत. 5 वर्षात जमिनीत गाडलेलं होतं ते सगळं नष्ट होऊन गेलं आतल्या आत, आणि जाळल्याने दुसऱ्या दिवशी राख सावडायला मोकळे आपण. तर सांगायचा मुद्दा काय की ज्याच्यात आपण पृथ्वी तत्व लवकर नष्ट करून टाकतो, म्हणजे काय, त्या लिंगदेहाला जरी वाटत असेल, त्या लिंगदेहाला जरी त्या शरीराचा मोह असेल की नाही मला हे शरीर सोडायचं नाहीये, तरी ते मध्ये परत रिएंटर करू शकत नाही. रिएंटर करू शकत नाही का? कारण त्याचं जे शरीर आहे ते नष्ट झालेलं आहे, राख सावडली गेली त्याची, त्याच्याजवळ शरीरच नाहीये. त्याला 3-4 दिवसात मग जाणीव होते की अरे आता माझ्याजवळ शरीर नाहीये. 3-4 दिवसात त्याला कळतं. पण आपण चक्रेश्वराकडे गेलो तर एवढं निगेटिव्ह फिलिंग येत नाही. चक्रेश्वरामध्ये आपली स्मशानभूमी आहे, वैकुंठ भूमी आहे, एवढा निगेटिव्ह फील येत नाही. पण तेच तुम्ही एखाद्या मुस्लिम कब्रस्तानामध्ये जा किंवा एखाद्या ख्रिश्चन त्यांचं जे असतं स्मशानभूमी, तिथं जाऊन बघा, तिथं तुम्हाला जास्त भीतीदायक व्हायब्रेशन येतील. का? कारण तिथं पुरलेलं पृथ्वी तत्व आहे आणि त्यांचे जे लिंगदेह आहेत ना ते परत त्या शरीरात घुसण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून सामान्यतः भूतांचा अनुभव जर घ्यायचा असेल तर कब्रस्तान में जाओ.
सांगायचा मुद्दा कळला का तुम्हाला? कारण तिथं तो त्यांचा लिंगदेह जो आहे, लिंगदेह तो तिथं असतो, इकडे तिकडे फिरत राहतो, भरकटत राहतो. हा, इथं भरकटत नाही, जाळून टाकल्यामुळे इथं भरकटत नाही, कारण त्यांना दिसतं की हे नष्ट झालेलं आहे, गायब झालंय, पृथ्वी तत्व आता नाहीये. आणि तिथं ते लिंगदेहात जरी असले तरी त्या शरीरात किंवा इकडे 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 कुठेतरी त्यांना व्यक्त होण्यासाठी काहीतरी ते प्रयत्न करत असतात. आणि ते काय लिंगदेहाच्या रूपाने असताना मग आता जर आपल्याला भूतांचा अनुभव येतो म्हणजे काय होतो, आवाज येतो, पक्षी फडफड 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 करायला लागतात, किंवा जोरात हवेचा झोत येतो, आपल्याला भीती वाटते. जर आपण कब्रस्तानाचा अनुभव नसेल घेतला, बघितलं तरी असेल कुठेतरी आपल्या सिरियल्स मध्ये, तर हे जे काही होतं, हा जो काही अनुभव येतो म्हणजे ते जे सूक्ष्म लिंग देहातले जे आत्मे आहेत ते आपल्याला त्यांच्या अस्तित्वाची अनुभूती करून देतात. विषय समजून घ्या, त्यांच्या अस्तित्वाची ते अनुभूती करून देतात. पण ते अज्ञानी होते म्हणून ते ह्या खालच्या खालच्या प्रतलातच शिल्लक राहिले, त्यांना वर जाण्याचा मार्ग सापडत नाही. पण हे ब्रह्मज्ञान काय करतं? ब्रह्मज्ञान मुक्त होण्याचं ज्ञान आहे, लक्षात घ्या. मुक्त होण्याचं, या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होण्याचं ज्ञान आहे. पण ब्रह्मज्ञानी व्हायच्या आधीची पायरी आहे, तुम्हाला काय व्हावं लागेल? आत्मज्ञानी व्हावं लागेल. आत्मज्ञानी म्हणजे काय? पहिले तुम्हाला हेच समजत नाही, हेच समजून घ्यावं लागेल काय की हे शरीर म्हणजे तुम्ही नाही, या शरीराच्या पलीकडे मन आणि आत्मरूपात खरे तुम्ही आहात. हे जोपर्यंत पहिले बरं आत्मज्ञान झालं की मान्य आहे का बाबा तुला आत्मा आहे? तुम्हाला सांगतो कित्येकांना हेच मान्य नाही की आत्मा आहे. मेडिकल सायन्सला मान्य नाही, माहित नाही बाबा आम्हाला आत्मा काय आहे, आम्हाला फक्त हे शरीर माहिती आहे, त्याचं हृदय माहिती आहे, फुफ्फुस माहिती आहे, किडनी माहिती आहे, हृदय काय आतड्यांचं कसं पचन होतं ते माहिती आहे, मेंदू कसं कार्य करतो ते माहिती आहे. अरे हो, पण तुम्ही मेला म्हटल्यानंतर त्याच्यातून जे निघून जातं ते काय? स्पिरिट. स्पिरिट म्हणजे स्पिरिट बद्दल काय माहिती आहे का? नाही हो, आम्हाला नाही. मेडिकल सायन्स विषय लक्षात आला का तुमच्या? तर मेडिकल सायन्सला सुद्धा स्पिरिट बद्दल काही माहिती नाही, स्पिरिटच्या बद्दल काही बोलायलाच तयार नाही मेडिकल सायन्स. हा, मनाबद्दल बोलतो, मन आहे का? हा आहे. मग त्याच्याकरता सायकॅट्री म्हणजे मनोविकार तज्ञ, मनोविकार तज्ञ ही एक ब्रांच आपल्या मेडिकल सायन्समध्ये तयार होते. म्हणजे त्यांना शरीर मान्य आहे, त्यांना मन मान्य आहे, आणि आत्मा मान्य आहे का नाही गो तुम्हाला? जर तुम्हाला मेडिकल सायन्सचे 100 स्टुडंट्स उभे केले आणि त्यांना विचारलं काय रे बाबा तुम्हाला आत्म्याबद्दल काही सांगता येईल का, तर तुम्हाला सांगतो एखादा सुद्धा निघणार नाही, एखादा सुद्धा निघणार नाही की जो आत्म्याबद्दल काही बोलू शकेल. जो आत्मोन्नतीच्या मार्गावर आहे तोच आत्म्याबद्दल जाणू शकतो, बोलू शकतो. आणि जोपर्यंत आत्मा कळत नाही तोपर्यंत परमात्मा कसा कळणार? साधा सिंपल लॉजिक आहे. अरे आत्मा हाच परमात्म्याचा अंश आहे. परमात्मा दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचा महासागर आहे आणि आत्मा त्याचा एक थेंब. जोपर्यंत हा थेंब स्वतःला त्याच्यापासून वेगळा समजतो अहंकारामुळे, तोपर्यंत त्याला नष्ट होण्याची भीती असते. पण एकदा का माझ्यातला मी तो झाला की तो आणि मी एकच होऊन जातो. हा विषय अतिशय साधा, सोपा, सिंपल जरी वाटला असला आणि हा आता मला ज्ञान झालं बरं का, आत्मज्ञान झालं बरं का, मला ब्रह्मज्ञान झालं बरं का, नाही. आत्मज्ञानाकडून तुम्हाला आत्मबोधाकडे जायचं आहे. आत्मज्ञानाकडून तुम्हाला आत्मबोधाकडे जायचंय. याचा बोध झाला पाहिजे, याचा बोध झाला पाहिजे. याचा बोध साधू संत आणि आजकाल तर खूप या मीडियामुळे त्या अमुक अमुक आश्रमातला तो बाबा नव्हता का, त्याने असं केलं, त्याने तसं केलं, मग बाबाला हे शोभतं का, बाबाकडनं असं झालं. काही आश्चर्य नाहीये, काही आश्चर्य नाहीये. तुम्हाला सांगतो, या बाबा लोकांचं पतन होणं माझ्या दृष्टीने काहीही आश्चर्य नाही. मला आश्चर्य केव्हा वाटेल? जेव्हा त्यांच्यातला एखादा महावीर बनेल, त्यांच्यातला एखादा बुद्ध बनेल. अरे खाली खाली जे जातात ना, पतन जे होतं, एखाद्याचं काम कंट्रोलमध्ये नाही राहिला आणि त्याने काहीतरी तशी कृती केली, एखाद्याचा क्रोध कंट्रोलमध्ये नाही राहिला, त्यांनी तशी कृती केली, एखाद्याचा ईर्ष्या आणि द्वेष कंट्रोलमध्ये नाही राहिला आणि त्यांनी तशी कृती केली. काय आश्चर्य आहे! सगळेच माणसं करतात, सगळेच माणसं जनावरासारखे जगतात, कुत्र्या मांजरासारखे जगतात. याच्यात आश्चर्य काय आहे? मला काही आश्चर्य वाटत नाही. पाणी वरून खाली जातं, याच्यात काय आश्चर्य? अरे पण जेव्हा पाणी खालून वर जाईल तेव्हा आम्ही म्हणेल की यस, हे आश्चर्य आहे. Yes or no? विषय समजतोय का तुम्हाला? पाणी वरून खाली येतं, याच्यात काहीही आश्चर्य नाही. म्हणजे एखादा साधक साधनेच्या मार्गावर चालता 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 कधीतरी काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष आणि प्रमादाच्या आहारी जातो, याच्यात काय आश्चर्य? याच्यात काही आश्चर्य नाही. जनावरच आहे तो, जनावरापासूनच बिचारा माणूस बनण्याचा प्रयत्न करतोय, त्याला म्हणायचा साधक. पण सिद्ध, जे स्वतःला सिद्ध म्हणून घेतात, जे स्वतःला सिद्ध म्हणून घेतात, हा मग त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमादाच्या आहारी जाता कामा नये. तोच स्वतःला सिद्ध म्हणून घेऊ शकतो. तुमच्या आमच्यासारख्यांनी आपलं आपलं साधकच बरं आहे. विषय लक्षात घ्या. कारण दिसतं ना धडधडीत कोणाचं पतन कुठे झालं, तर आपण कोणाचंही मूल्यमापन करत बसू नये. आपण स्वतःचं मूल्यमापन करावं. विषय समजून घ्या, आपण स्वतःचं मूल्यमापन करावं. आणि आपण याच्या आधी काय झालंय, कालच मी तुम्हाला मंत्र दिलाय, let go. याच्या आधी काय झालंय त्याचा विषय सोडून द्या. पण इथून पुढे मी ऍटलिस्ट ऊर्ध्व गतीने, ऊर्ध्व गतीने म्हणजे वर जाण्याचा प्रयत्न करेल. वर जाण्याचा प्रयत्न करेल म्हणजे काय? म्हणजे अशा आकाशाच्या वर नाही, वर म्हणजे दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंद माझ्या आत वृद्धिंगत झाला पाहिजे, ना की काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमाद. आणि मग एका बाबाचं तसं झालं म्हणजे सगळेच बाबा गव्हाबरोबर किडे रगडून टाकायचे. रॉंग, नाही नाही नाही. तुम्हाला मी सांगतो, बुद्ध आणि महावीर एक एकच आहे, असे नाही आहेत, असे वाऱ्यावर पडलेले नाहीत ते. ते तुम्हाला पावलो पावली सापडणार नाहीत. एखादा एखादा सिद्धत्वापर्यंत जाऊन पोहोचतो. आणि तुमच्या आमच्या सारख्यांनी काय केलं पाहिजे? सिद्धत्वापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात, पुढच्या जन्मात नाही तर त्याच्या पुढच्या जन्मात, नाहीतर त्याच्या पुढच्या जन्मात. आखिर तुम्हें आना है, जरा देर लगेगी. हिंदी गाणं जरी असलं तरी हे स्पिरिच्युअलिटीच्या बाबतीत फिट होतं. तुम्हाला सांगतो, किडामुंगी जरी असलं तरी त्यांना 84 लक्ष योनी फिरून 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 शेवटी त्यांना मनुष्य जन्म मिळणारच आहे. आणि मनुष्य जन्म मिळाल्यानंतर कधी ना कधी, आज आपण बघतो, अरे हा काय अज्ञानी आहे असं आपण एखाद्याला म्हटलं, हा कधी ब्रह्मज्ञानी होईल, आपलं आपलं गेलं. विषय समजून घ्या. तो जेव्हा व्हायचा तेव्हा होईल, तू तुझं बघ. तो जेव्हा व्हायचा तेव्हा होईल, तू तुझं बघ. दुसऱ्याचं मूल्यमापन करताना आपण आपली शक्ती वाया घालवू नये. आपण आपली शक्ती, आपण आपला आपला आत्मपरीक्षण करून सतत अभ्यास बनत बनत बन जाय. हा चैतन्याचा मार्ग दिसायला लांब दिसतो, दिसायला लांब दिसतो. बाप रे, आणि मी आता कधी पोहोचेल आणि माझ्यातले हे जे विकार आहेत हे कधी नष्ट होतील. तुम्हाला सांगतो, हा लांब जरी दिसत असला तरी जेव्हा आपण तिथे जाऊन पोहोचतो तेव्हा तुमच्या लक्षात येतं की मी जिथं होतो तिथंच आहे. <laughs> किती विचित्र प्रकार आहे ना. जेव्हा आपण तिथं जाऊन पोहोचतो तेव्हा आपल्याला कळतं की अरे मी तर कुठे गेलो नाही, मी कुठे नाही, मी जसा आहे तसाच आहे, मी शुद्ध नित्य बुद्ध आत्माच आहे अनंत काळासाठीचा. आणि फक्त या 100 वर्षाकरता हे भाड्याचं शरीर प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून जीव तोडून सगळ्यांना माझा सांगायचा प्रयत्न आहे, काय? आता तरी पुढे हाचे उपदेश, आता तरी पुढे हाचे उपदेश, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पायी माझे दंडवत, सकळांच्या पायी माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा, आपुलाले चित्त शुद्ध करा, सकळांच्या पायी माझे दंडवत, सकळांच्या पायी माझे दंडवत. हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन. करुनिया मन शुद्ध भावे, करुनिया मन शुद्ध भावे, सकळांच्या पायी माझे दंडवत, सकळांच्या पायी माझे दंडवत. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार. आणि शेवटी काय म्हणतायत? करा काय फार शिकवावे, करा काय फार शिकवावे, सकळांच्या पायी माझे दंडवत, सकळांच्या पायी माझे दंडवत. नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पायी माझे दंडवत. तुकोबारायांनी सांगून टाकलं सगळ्या ह्या चार. माझा खूप आवडता अभंग आहे, खूप आवडता, प्रचंड आवडतो हा अभंग मला. काय चार वाक्यांमध्ये सगळं अध्यात्माचं सिक्रेट सांगून टाकलं त्यांनी. पण दुर्दैवाने अजूनही लोक माझी गाडी, माझा बंगला, माझी बायको, याच्यात आश्चर्य नाहीये, याच्यात आश्चर्य नाही. मग सर तुम्ही करत नाही का असं काय? अरे मी पण असंच करतो. याच्यात राहून विषय लक्षात समजून घेतला पाहिजे की परमार्थ कसा करावा. संसार करावा नेटका, दिसू देऊ नये कुठे फाटका, परमार्थाचा चुटका असू द्यावा. साधी सिंपल गोष्ट आहे. म्हणजे उदाहरण आता विषय निघाला म्हणून सांगतो की जे लोक भगवंताच्या प्राप्तीसाठी, तुमच्या आमच्यासारखे आपण संसारी लोक आहोत आणि संसारी लोक भगवंताच्या प्राप्तीचा प्रयत्न करतात आणि काही लोक सर्व संग परित्याग करून फक्त भगवंताचा प्राप्तीसाठी प्रयत्न करतात, म्हणजे संन्यासी. त्या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण? तुम्हाला काय वाटतं? हा, संसार करणारे. तुम्हाला काय वाटतं?
संसार करून अध्यात्मात सर, एकच प्रश्न विचारला.
प्रश्न समोर सीधा आहे काय की जे भगवंताची प्राप्ती करणं हा एकमेव उद्देश आहे तुमच्या आमच्या अस्तित्वाचा, राईट? मग आता दोन ग्रुप झालेत. एक ग्रुप झाला की सर्व संघ परित्याग करून फक्त भगवंताची प्राप्ती करतात आणि दुसरा ग्रुप झाला संसार करून भगवंताची प्राप्ती करतात. श्रेष्ठ कोण? बरोबर, तुमचं उत्तर बरोबर आहे, तुमचं उत्तर बरोबर आहे. पण सामान्य टेक्निकली जर आपण म्हटलं की जर भगवंताच्या प्राप्तीचाच प्रयत्न आपला उद्देश असेल तर फक्त आपण तेच काम केलं पाहिजे. एक असाच एक आपल्यासारखा साधक प्रत्यक्ष भगवंत त्याला भेटला आणि त्याने विचारलं की देवा, कोणता मार्ग चांगला रे बाबा, की मी गृहस्थाश्रमात राहून तुझी भक्ती केली तर ते चांगलं की काय संन्यस्त होऊन तुझी भक्ती केली तर ते चांगलं? आता श्रीकृष्णाला यांनी प्रश्न विचारला, ठीक आहे म्हणे, या प्रश्नाचं उत्तर मी तुला नंतर देतो, पहिले तू एक काम कर, ही तुपाची जी वाटी आहे ना म्हणे, ही वाटी घे हातात, तुपाची पूर्ण असे ते तुपाची म्हणजे तेलाची असं द्रव पदार्थ होता, गच्च भरलेला होता, ही वाटी घे म्हणे आणि फक्त माझ्या या मंदिराला प्रदक्षिणा करून ये म्हणे, आणि तुझ्या मागे अजिबात लक्ष इकडे तिकडे एक थेंब सांडला नाही पाहिजे म्हणे, हे सुदर्शन चक्र तुझ्या मागे बरं का म्हणे, जर का एक थेंब सांडला का तुझी मुंडी कापलीच. आणि ठीक आहे म्हणे, काय हरकत नाही. त्याने हातात घेतलं ते तेलाची वाटी आणि एकदम फुल कॉन्सन्ट्रेशन, एकही थेंब न ड्रॉप पडू देता तो परत भगवंताच्या समोर आला. सुदर्शन चक्र मागून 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 येतच होतं. आता त्याने विचारलं, हा झालं म्हणे, बरं आता तू जे देवा एक पूर्ण देवळाभोवती एक चक्कर मारला तेव्हा किती वेळा माझी आठवण काढली? कशी आठवण काढू बाबा म्हणे, माझं सगळं लक्ष त्या तेलाकडेच होतं, एकही थेंब, आणि तुझं सुदर्शन चक्र मागे होतं, मुंडी कापली गेली असती, मी कसं काय लक्ष देणार? अरे मग तसंच आहे, जर का तू एकच करायला गेला ना तर तुझं सगळं लक्ष तिथंच जाऊन बसेल, मग माझ्याकडे लक्ष येणार नाही. आणि म्हणून तू सगळं कर, सगळं करता करता मला विसरू नको. हा सार ज्याला कळला तो झाला ब्रह्मज्ञानी. पण ब्रह्म अनुभवी नाही, आणि ब्रह्म अनुभवी होण्यासाठी सतत अभ्यास, बनत बनत बन जाय. हा जो आपला मार्ग आहे हा काही एक दिवसाचा, दोन दिवसाचा, तीन दिवसाचा, एक महिन्याचा नाहीये. ये जोपर्यंत शेवटचा श्वास माझा या शरीरात शिल्लक आहे तोपर्यंत मी या चैतन्याच्या मार्गावर चालण्याची शपथ घेत आहे. ही कमिटमेंट आपली आपल्याशी जो करेल, मी म्हणतो तो याची देही याची डोळा मुक्त झाला. समजलं तर समजलं, नाही समजलं तर द्या सोडून. पण तुमच्या सगळ्यांवर माझ्या सद्गुरूंची अनंत कृपा आहे आणि म्हणून तुम्हाला इथं यावंसं वाटतं. माझ्या सद्गुरूची अशीच कृपा तुमच्यावर बरसत राहावी आणि तुम्ही आत्मोन्नतीच्या चैतन्याच्या मार्गावर सतत अग्रेसर होत राहावं या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.